हॅलो नमस्कार, स्वागत आहे यूट्यूब चॅनलवरती माझ्या. पहा, मी आज तुम्हाला दाखवत आहे आंबाड्याची भाजीची रेसिपी. तर पहा, इथे मी आंबाड्याची भाजी चांगली निसून घेतलेली आहे आणि ती पाण्याने धुवून कढईमध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे भाजीमध्ये. आणि आता ती आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे शिजवून घेण्यासाठी. तर इथे मी आता गॅस पण चालू करते आणि भाजी शिजवण्यासाठी ठेवलेली आहे मी. जास्त नाही शिजू द्यायची, पहा अशी हलवायची एकदा थोडी शिजल्याच्या नंतर. खूप जास्त पण शिजवून नाही घ्यायची आपल्याला, थोडीच घ्यायची, 5 ते 10 मिनटं कमी गॅसवरती. पूर्ण एकदम गाळ पण नाही होऊ द्यायचा त्याचा, थोडीच शिजली पाहिजे, खूप छान लागते मग भाजी. आता भाजी पहा आता शिजलेली आहे चांगली. आता आपल्याला गॅस बंद करून खाली उतरून घ्यायची. खाली उतरून घेऊन आता त्यामधलं पाणी काढून आपल्याला त्यामध्ये थंड पाणी टाकून अशी भाजी हाताने पिळून घ्यायची आहे. पहिलं गरम पाणी टाकून द्यायचं आणि थंड पाणी टाकून मग नंतर पिळायची आहे, म्हणजे हाताला पोळत नाही. पहा आता ही अशी चांगली पिळून घ्यायची. मी इथे आता पिळून घेते आणि घेतली आहे चांगली. आणि आता ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. पहा, आणि त्यासाठी आता आपल्याला काय काय लागणार आहे ते तुम्हाला सांगतेच मी. एक कांदा कापलेला, लसूण कापलेला, हिरवी मिरची, जिरे हे आंबाड्याच्या भाजीसाठी लागतं. कांद्यानेच तर आंबाड्याची भाजी खरी चांगली बनते. पहा आता कशी मी पिळवून घेतलेली आहे भाजी. मोकळी पण करून घ्यायची अशी हाताने सुट्टी एकदम. आणि आता इकडे तवा गरम करून त्यावरती तेल टाकलेलं आहे मी. आणि आता आपल्याला द्यायची आहे जिऱ्याची फोडणी. जिरे, लसूण हिरवी मिरची, हळद, कांदा टाकायचा आहे आपल्याला आता याच्यामध्ये. कांदा टाकून झाला की हलवून घ्यायचं आहे ते पूर्ण. आणि त्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद पण टाकून घेतली मी आणि ते परत हलवायचं आहे. असं उलथाण्याने सारखं हलवलं की छान परत हिरवी मिरची, कांदा त्यामध्ये आणि टेस्ट खूप छान येते. नमक पण टाकलेलं आहे मी. आता चांगलं थोडंसं परतू द्यायचा कांदा, हिरवी मिरची ते, आणि आपल्याला शिजवून घेतलेली भाजी आता याच्यामध्ये टाकायची. तर पहा आता मी भाजी पण टाकून घेतली आणि आता थोडंसं चांगलं परतून घ्यायचं आहे त्याला आपल्याला उलथाण्याने खालीवर करून. खूपच छान बनती, नक्की करून पहा आंबाड्याची भाजी. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा मला कशी बनली. बनवून पहा कशी बनती ते, टेस्ट कशी लागते. पहा आता थोडा वेळ अशी परतवली की लगेच आपली भाजी खाण्यासाठी तयार होते. बाजरीची भाकरी, ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते अशी भाजी. तयार आहे आपल्या.